खरं सांगू का तर आपण चुकीच्या माणसावर प्रेम करत नाही, आपण त्यांच्या सवयीवर प्रेम करत असतो. ते बदलतील, ते आपणाला समजून घेतील, त्यांना आपली कधी ना कधी किंमत कळेल ह्या आशेवर आपण त्यांच्यामध्ये अडकून राहतो. काही लोक आपल्याला सुरुवातीला स्पेशल फील करून देतात आणि नंतर ते नॉर्मल वागतात, पण आपण त्यांना सोडून देत नाही, कारण आपल्याला आठवतो त्यांचा पहिला वर्जन, तो खरं तर त्यांचा कधीच नव्हता. आपण चुकीच्या माणसावर प्रेम करतो कारण आपल्याला स्वतःपेक्षा जास्त त्या व्यक्तीला समजून घ्यायची सवय असते. आपण त्यांच्या रेड फ्लॅग्सना सुद्धा ॲडजस्टमेंट म्हणून इग्नोर करून देतो आणि हळूहळूच प्रेम करताना आपण स्वतःलाच त्यामध्ये हरवतो. लक्षात ठेवा, जो तुम्हाला रोज दुखावतो तो चुकीने नाही तर तो त्याच्या सवयीप्रमाणे आपणाला दुखावत असतो. आणि खरी चूक तर तेव्हा होते जेव्हा आपण अजूनही त्याच माणसाकडून प्रेमाची अपेक्षा करत असतो. जर हा व्हिडिओ ऐकून एखाद्याचं नाव तुमच्या डोक्यामध्ये आलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये काही लिहू नका, पण हा व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून बघा आणि जर तुम्ही इथेपर्यंत आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि शेअर पण करा. धन्यवाद.